महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सरकारने केली मानधनात मोठी वाढ, मात्र त्यात 13+2 असे केल्यामुळे हातात फक्त 13,000, परंतु आता सरसकट 15,000 मानधन बाबत आली आहे मोठी अपडेट. पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. जायकवाडी संभाजीनगर प्रलंबित मागण्यासाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी काढलेला मोर्चा आयटकच्या माध्यमातून 54 दिवसाचा संप केला होता. सरकारने आंदोलनाची दखल घेऊन मानधनात वाढ केली, आदेशही काढला होता. मात्र 13+2 असे केल्यामुळे आमच्या हातात केवळ 13,000 रुपये पडतात. सरसकट आम्हाला 15,000 रुपये मानधन. जायकवाडी प्रलंबित मागण्यासाठी आयटक संलग्नित अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन पंचायत समिती प्रकल्प 1 आणि 2वर मोर्चा धडकला होता. आयटकच्या राज्य उपाध्यक्ष राम बाहोती यांच्या उपस्थितीत मोर्चा काढण्यात आला. प्रलंबित मागण्या 16 एप्रिलपर्यंत मान्य कराव्या, अन्यथा जिल्हा परिषदेवर भव्य मोर्चा काढला जाणार असल्याची माहिती बाहेती यांनी सांगितली. सोमवारी दुपारी 3ला झेंडूजी महाराज मठ येथून मोर्चाला सुरुवात झाली. थकबाकीसह मानधन देण्यात यावे, अंगणवाडी बालवाडी सकाळच्या सत्रात बदल करावा, प्रवास भत्ता अदा करावा, निवृत्तीनंतर लाभ देण्यात यावा या मागण्या करण्यात आल्या. यावेळी तारा बनसोडे, शीला साठे, अंगणवाडी आयटक युनियन तालुकाध्यक्ष मीरा अडसरे, नीता खडसन, अलका सोलाट देशमाने, रेश्मा शेंडगे, उषा शेळके, ज्योती कर्डिले, सविता कांबळे, ज्योती गायकवाड आदी उपस्थित होत्या. अशाच प्रकारे आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा.